जरांगे पाटलांचं आंदोलन असेल, मुस्लिम समाजाची भावना असेल किंवा संविधानाच्या संदर्भात झालेला प्रचार असेल, हा खरा खोटा माहिती नाही, पण लोकांच्या मनामधून बाहेर काढण्यामध्ये आम्ही अयशस्वी कदाचित. आणि या सगळ्या गोष्टीचा म्हणजे हे नुकसान हे नांदेडलाच नाही तर अनेक ठिकाणी झालेलं आहे, त्याचं प्रमाण आणखी आहे. आणि बा पक्षाने पक्षाचे जे पदाधिकारी होते, उलट मागच्या वेळेस तर चव्हाण साहेबांच्या विरोधामध्ये मी होतो, यावेळेस चव्हाण साहेबही होते. मागच्या वेळेस बालाजीराव आमदार नव्हते, यावेळेस बालाजीराव आमदार झाले. चव्हाण साहेबांनी काम केलं, बालाजीरावांनी काम केलं, पक्षाच्या लोकांनी काम केलं, पण त्या वातावरणाला थांबवू शकलो नाही असं माझं मत.
आणि चव्हाण साहेबांनी प्रवेशद्वारावरती पाहून किंवा त्यांना प्रवेशद्वारावरती बोलणे हे माझ्या हातात नाही. पक्षाची यंत्रणा एवढी आहे की बूथ प्रमुखापासूनच व्यवस्थित लक्षामध्ये घेऊन ती जागा निवडून येण्याचाच अतिशय प्रयत्न करतो.
पण त्यांनी प्रवेश पूर्ण सुरू आणि बूथ प्रमुखापर्यंत जाण्याचा विषय नाही, त्याच्यासाठी पक्षाचं संघटन आहे, आम्ही लोक एकत्र गेले, पण काही गोष्टीमध्ये आपण कमी पडलो एवढं मान्य आहे.
ठीक आहे, आम्ही दोघं एकत्र आल्यामुळे कोणाला वाईट वाटलं असेल ती गोष्ट वेगळी, परंतु त्यांनी ही जागा निवडून आली पाहिजे याच्यासाठी पूर्णपणाने प्रयत्न केले. आता आम्हाला दोघांनी पसंत आले आणि आपण कुठं कमी पडलो, त्यांनी एवढं करताना, कारण त्यांचा अभ्यास, त्यांच्या निवडणुका लढवण्याचा जो काही ट्रेनिंग आहे त्याच्यामध्ये त्यांना पसंत आला, परंतु त्यांनी अतिशय नियोजनबद्ध त्या ठिकाणी काम केलं.
नाही, असं नाही आहे. त्याच्यात आता काही वर्गाचं टक्केवारी वाढली आणि ही गोष्ट खरी आहे की यशवंत महाराज एकदा दादा नव्हते, दादा देगलूरला होते, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन एखाद्या वेळेस एखाद्याला बोलावं लागतं.
जास्त कमी पडल्याची कारण आम्ही शोधू.
कार्यकर्ते सांगत होते की बा यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. बैठक होती, त्याच्यामुळे काही भावना व्यक्त होणं स्वाभाविक आहे. ज्यांनी अति मेहनत घेतली त्यांना वाईट वाटलं नाही, त्याच्यामध्ये चुकीचं नाही. परंतु जिल्ह्यामध्ये फिरत असताना किंवा जिल्ह्याच्या बाहेर कुठे गेलो असेल, मी कोणत्याही बूथ प्रमुखापासून ते अशोकरावजी चव्हाणापर्यंत कोणत्याही कार्यकर्त्याबद्दल, कोणत्याही नेत्याबद्दल त्या ठिकाणी माझ्यासाठी यांनी काम केलं नाही असं कुठेही बोललो नाही. माझा पराभव झाला, मी कुठेतरी कमी पडलो असेल. पाच वर्ष सेवा करत असताना अतिशय प्रामाणिक आणि इमानदारीने सेवा करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटते की चोवीस तास जेव्हा जेव्हा मी नांदेडमध्ये उपलब्ध आहे तेव्हा चोवीस तास लोकांच्या सेवेमध्ये राहण्याचा प्रयत्न केला. मी जेवढ्या कार्यकर्त्यांना, जेवढ्या मतदारांना ज्यांना कोणाला मदत केली तेवढेही मतं मला पडले तरी मी जिंकलो असतो असं माझं वैयक्तिक मत आहे. पण निवडणुकीमध्ये कोणाची जात आडवी आली, कोणाचे काही हितसंबंध आडवे आले, काही असं असू शकते, त्याच्यामुळे माझा पराभव झाला. माझा राग हा कोणावरही नाही, माझा आरोप कोणावरही नाही. माझ्या नशिबामध्ये यावर्षी खासदारकी नव्हती म्हणून मी आलो. पाच वर्ष काम करत असताना मी कुठं कमी पडलो असेल म्हणून मी आलो.
पक्षाचे केंद्रीय नेतृत्व असेल, राज्याचं नेतृत्व असेल, जिल्ह्याचं नेतृत्व असेल, त्या सगळ्यांनी अतिशय तळमळीनं ही नांदेडची जागा लागली पाहिजे या भावनेनं काम केलं. त्या सगळ्यांचे तुमच्या मार्फत मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे विशेष आभार मानतो की आपल्याकडूनही खूप मोठ्या प्रमाणात मला सहकार्य झालं. कारण तुमचे माझे या पत्रकार मित्रांचे माझे जवळपास एकोणीसशे नव्वदच्या दशकापासूनचे संबंध आहेत. मी पत्रकाराला मित्र म्हणून सातत्यानं तुमच्या सोबत राहतो. त्याच्यामुळे एखादा चूक मला कोणाचे पत्रकारांच्या बद्दल सुद्धा माझ्या मनात एखाद्या वेळेस तुमच्या वर्तमानपत्राची जी काही पॉलिसी ठरलेली राहते त्याच्याप्रमाणे तुम्हालाही घ्यावं लागते. त्याच्यामुळे आमचं कोणावरही नाराजी नाही की माझ्या विरोधात असं का आलं, ते त्या काळातलं होतं, तो विषय संपला. झाले इलेक्शन, जपा रिलेशन, या भावनेनं आपण सगळेजण एकत्र राहू अशा पद्धतीची माझी भावना आहे. सर्व पत्रकार मित्रांचे या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीरपणानं आभार मानतो आणि आपण कमी वेळामध्ये मी बोलवल्यानंतर आपण आलात त्याबद्दल आपल्याला पुन्हा धन्यवाद. आपल्याला काही बोलायचं असेल?